नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तळोद्यात संत प्रदीप मिश्राजींच्या पदस्पर्शाने अवतरला देवदूत. आजच्या तरुण पिढीला दिशा दाखवणारे आणि संत प्रदीप मिश्राजींचे लाडके शिष्य सागर जावरे यांच्या घरी संत प्रदीप मिश्राजींच्या पदस्पर्शाने अवतरला देवदूत. त्यांच्या या आगमनाने जावरे कुटुंबासह संपूर्ण तळोदा नगरी धन्य झाली. संत प्रदीप मिश्राजींच्या शोभायात्रेसाठी परिसरातील भाविक तळोद्यात आले होते. तत्पूर्वी गेल्या अनेक दिवसापासून शहादा येथे सुरू झालेल्या कथेसाठी सागर जावरे यांनी निस्वार्थपणे सेवा केली. रात्रंदिवस धावपळ करून प्रत्येक भाविकाची काळजी कशी घेतली जाईल याकडे ते लक्ष देऊन आहेत. त्यांच्या या निस्वार्थ सेवेमुळेच संत प्रदीप मिश्राजींनी त्यांच्या घरी येऊन त्यांना आशीर्वाद दिले. यावेळी संत प्रदीप मिश्राजींनी सागर यांच्या कार्याचे कौतुक केले. ते म्हणाले, आजच्या तरुणाईला योग्य मार्ग दाखवणारे सागरसारखे व्यक्ती खरोखरच समाजासाठी प्रेरणास्थान आहेत. सागर यांच्या कुटुंबाने संत प्रदीप मिश्राजींचे औक्षण करून त्यांचे स्वागत केले. यावेळी भाविकांनी हर हर महादेवच्या जयघोषाने परिसर दणाणून सोडला. या प्रसंगी संत तुकाराम महाराजांच्या ओव्यांनी सागर यांच्या कार्याची महती सांगितली गेली. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, या ओवीप्रमाणे सागर यांनी आपल्या कार्याद्वारे आपल्या आईवडिलांचे नाव मोठे केले आहेत. सागर यांच्या या निस्वार्थ कार्यामुळे तळोदा नगरी धन्य झाली आहेत. त्यांच्या कार्यामुळे आजच्या तरुणाईला एक नवा आदर्श मिळाला आहे.